मित्रांनो नमस्कार, मी आज आहे गडचिरोलीला आणि अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर हा छोटासा व्ह्यू बघून घ्या. हा आहे मुख्य रस्ता गडचिरोली टू नागपूर, नागपूर टू गडचिरोली. याच रोडनी वाहने, याच रोडनी ॲम्ब्युलन्स, याच रोडनी शासकीय जितकेही प्रतिनिधी आहेत, ज्यांना आपण जनप्रतिनिधी आहेत, ज्यांना आपण निवडून दिलं, ते याच रोडनी येण्या जाणं करता. आणि सातत्याने दोन ते तीन दिवसाच्या पावसाने या मुख्य रस्त्याची जी अवस्था केलेली आहे ते बघू शकता तुम्ही माझ्या मागे. हा आताच सात दिवसा अगोदर किंवा दहा दिवस झाले असतील लगभग या रस्त्याची डागडुगी करण्यात आलेली होती, परंतु दोन ते तीन दिवसाच्या सातत्याने पाऊस जो सुरू आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, तर हा रस्ता पूर्णपणे खड्ड्यांनी भरलेला आहे. हा एवढा खड्ड्यांनी भरलेला आहे की या कामाची अवस्था कशी होती, कोणत्या क्वालिटीचा हा काम झाला हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो काय बोलावं काही समजत नाही. आपण जनप्रतिनिधींना म्हणावं की जनप्रशासनाला म्हणावं की प्रशासन का आतापर्यंत झोपू नये की काय आहे, लोक चुपचाप आहे याचा फायदा घेतात की काय आहे. ह्या व्हिडिओद्वारे मला हे एवढंच बोलायची इच्छा होत आहे की हे सगळं काय सुरू आहे जिल्ह्यामध्ये. जनप्रतिनिधींना आपण निवडून देतो, याच रस्त्याने सगळे लोक जातात येतात. लोकांना तर फुरसत नाहीच आहे की कोणाला आपण काही बोलावं की काही नाही बोलावं. ज्यांना आपण निवडून देतो त्यांना प्रश्न करावं की जिल्हा प्रशासनामध्ये जाऊन त्यांना प्रश्न विचारावं की आम्ही सगळं काही कर भरतो, सगळं काही दे करतो, पण या रस्त्याची अवस्था काय तुम्ही करून दिलात, काय करतात. एखादी जर
मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपली प्रतिक्रिया नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. व्हिडिओ जर ला- आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.